ताजमहल हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा शहरात यमुना नदीच्या किनारी वसलेले एक भव्य आणि जगप्रसिद्ध ऐतिहासिक स्मारक आहे. ताजमहल स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना आहे, ज्याची निर्मिती सतराव्या शतकात मुघल बादशाह शहाजहानने आपली सर्वात आवडती बेगम मुमताज हिच्या प्रेमाच्या स्मरणार्थ बांधला होता. ताजमहल जेवढा सुंदर आहे तेवढं त्याचं रहस्य सुद्धा आहे. ताजमहल हे केवळ प्रेमाचे प्रतीक नाही, तर ते जगातील सात आश्चर्यांपैकी एक आहे. या भव्य वास्तूला चारशे वर्षाहून अधिक काळ लोटला आहे, तरीही त्याची भव्यता आणि त्याच्याशी जोडलेली काही रहस्य आजही लोकांना आश्चर्यचकित करतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ताजमहलबद्दलची माहिती आणि रहस्य बघूया. पहिलं रहस्य म्हणजे ताजमहलचा पाया किंवा फाउंडेशन. ताजमहलची पायाभरणी सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. ताजमहलचा पाया दगडी किंवा सिमेंटचा नाही, तर तो प्रामुख्याने लाकडी स्तंभावर उभा आहे. ताजमहल यमुना नदीच्या काठावर बांधलेला आहे. नदीमुळे मातीची धूप होऊ नये म्हणून इंजिनियर्सने नदीच्या पातळीपेक्षा एकशे सात फूट पन्नास मीटर उंच एक मोठा प्लॅटफॉर्म तयार केला आहे. याच्या पायामध्ये शंभरपेक्षा जास्त विहिरी खणून त्या लाकूड, सागवान आणि चुन्याने भरल्या गेल्या. पाण्यामुळे लाकूड अधिक मजबूत होते, त्यामुळे इमारतीला स्थिरता मिळते. सामान्यतः लाकूड पाण्यामुळे सडते, पण येथे उलट आहे. हे स्तंभ अशा खास लाकडाचे, विशेषतः शिसम किंवा मोहगनीने बनलेले आहेत, ज्यांना मजबूत राहण्यासाठी आणि टिकाऊ राहण्यासाठी सतत ओलावा आवश्यक असतो. म्हणजेच त्यांना पाण्याची गरज लागते आणि हा ओलावा यमुना नदीमुळे ताजमहलच्या पायाला मिळतो. दुसरं रहस्य म्हणजे यमुना नदीचे महत्त्व. ताजमहल यमुना नदीच्या अगदी जवळ असल्याने तिचे पाणी सतत या लाकडी स्तंभांना ओलावा पुरवते. म्हणूनच ताजमहल इतक्या वर्षापासून स्थिर उभा आहे. जर नदीचे पाणी कमी झाले तर लाकूड सुकेल आणि ताजमहलला धोका निर्माण होऊ शकतो. तिसरं रहस्य म्हणजे ताजमहलचे बांधकाम. मुघल सम्राट शहाजहां यांनी त्याची प्रिय पत्नी मुमताज महल उर्फ अर्जुमंद बानू बेगम हिच्या स्मृतिप्रित्यर्थ हे समाधीस्थल किंवा मकबरा बांधला. मुमताज महलचे निधन इसवी सन सोळाशे एकतीसमध्ये झाले होते. ताजमहलचे बांधकाम सोळाशे बत्तीसमध्ये सुरू झाले आणि ते पूर्ण होण्यासाठी सोळाशे त्रेपन्न पर्यंतचा काळ लागला. म्हणजेच एकूण सुमारे बावीस वर्ष ताजमहल बांधायला लागले.
चौथं रहस्य म्हणजे कामगार. उस्ताद अहमद लाहोरी हे ताजमहलचे मुख्य डिझायनर मानले जातात. भारत, पर्शिया, तुर्कस्तान व विविध देशातील वीस हजारहून अधिक कारागीर आणि कामगारांनी ताजमहलच्या बांधकामात योगदान दिले. सहावं रहस्य म्हणजे स्थापत्यशैली. ताजमहल मुघल स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. यामध्ये पर्शियन, तुर्की, भारतीय आणि इस्लामिक वास्तुकलेचे घटक एकत्र आले आहेत. सातवं रहस्य म्हणजे मुख्य साहित्य. ताजमहल संपूर्णपणे पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडाने बनलेला आहे. संपूर्ण इमारतीमध्ये अठ्ठावीस प्रकारचे मौल्यवान आणि अर्धमौल्यवान खडे जडून सुंदर नक्षीकाम केलेले आहे. आठवं रहस्य, ताजमहलचा बदलता रंग. ताजमहल पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडांनी बनलेला आहे. दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी तो प्रकाशाच्या स्थितीनुसार रंग बदलतो. असे मानले जाते की पहाटे ताजमहलचा रंग गुलाबी, दिवसा पांढरा आणि पौर्णिमेच्या रात्री हलका निळा किंवा चांदीसारखा दिसतो. नववं रहस्य, ताजमहलचे मिनार. स्मारकाच्या चारही कोपऱ्यावर असलेले चार मिनार मुख्य घुमटापासून किंचित बाहेरच्या बाजूला झुकलेले आहेत. हे जाणून बुजून केले गेले आहे, जेणेकरून भूकंप झाल्यास ते बाहेरच्या दिशेने पडून मुख्य मकबऱ्याचे म्हणजे ताजमहलचे नुकसान होणार नाही, यासाठी करण्यात आलेले एक उत्कृष्ट अभियांत्रिकीचे ते उदाहरण आहे. दहावं रहस्य, दृष्टिभ्रम. मुख्य प्रवेशद्वारातून ताजमहलकडे पाहताना तो जवळ आणि मोठा दिसतो, पण जसे तुम्ही जवळ जाता तसा तो लहान होत जातो. हा एक विलक्षण दृष्टिभ्रम आहे. अकरावं रहस्य, शहाजहानने खरंच कामगारांचे हात तोडले होते का? सर्वात क्रूर आणि प्रसिद्ध दंतकथा म्हणजे ताजमहलसारखी दुसरी वास्तू कोणीही बनवू नये म्हणून शहाजहाने सर्व कुशल कारागिरांचे हात कापले आणि डोळे काढले होते. हे सत्य नाही, हे पूर्णपणे एक मिथक किंवा गैरसमज आहे. ऐतिहासिक नोंदीनुसार ताजमहलचे बांधकाम पूर्ण झाल्यावर कारागिरांना इतर मुघल प्रकल्पांवर काम करण्यासाठी नियुक्त केले गेले. त्यांना फक्त भविष्यात ताजमहलसारखी दुसरी वास्तू न बनवण्याची शपथ घ्यायला लावली होती, हात तोडले नव्हते असे इतिहासकार सांगतात. बारावं रहस्य, खऱ्या कबरी. पर्यटक ज्या दोन भव्य कबरी पाहतात, शहाजहान आणि मुमताज महल यांच्या, त्या खऱ्या कबरी नाहीत. खऱ्या कबरी खालील तळघरात आहेत, ज्या सामान्य लोकांसाठी बंद ठेवलेल्या आहेत. तेरावं रहस्य, काला ताजमहल. एक लोकप्रिय दंतकथा अशी आहे की शहाजहाँला यमुना नदीच्या दुसऱ्या बाजूला काळ्या संगमरवरापासून बनवलेला ताजमहलसारखा दुसरा काला ताजमहल स्वतःच्या कबरीसाठी बांधायचा होता. तर सत्य यामध्ये काय आहे? शहाजहानचा मुलगा औरंगजेब याने त्याला तुरुंगात टाकल्यामुळे हे बांधकाम थांबले असे सांगितले जाते.
मात्र बहुतेक इतिहासकार या कथेला दंतकथा मानतात. नदीच्या पलीकडील मेहता बाग येथे काळ्या दगडांचे अवशेष सापडले आहेत, परंतु ते एका बागेच्या मंडपाचे अवशेष असल्याचे मानले जाते, काळ्या ताजमहालचे नाही. चौदावं रहस्य म्हणजे सीलबंद भूमिगत खोल्या. ताजमहलच्या तळघरात बावीस खोल्या किंवा कक्ष आहेत, ज्या सुमारे तीनशे वर्षापासून बंद आहेत. हे सर्वात मोठे आणि चर्चेत असलेले रहस्य आहे, ज्यात सामान्यतः पर्यटकांसाठी त्या खोल्या बंद ठेवल्या जातात. या खोल्यांबद्दल अनेक वर्षांपासून वाद आणि रहस्यमय दावे केले जात आहेत. तेजोमहालय सिद्धांतानुसार म्हटले जाते की या बंद खोल्यांमध्ये हिंदू देवतांच्या मूर्ती किंवा शिव मंदिर असल्याचे पुरावे लपवले आहेत. तसेच मुघल काळात अनेक भारतातील भव्य अशी मंदिरे मुघल शासकांनी पाडून तिथे मशिदी व मकबरे बांधल्याचे आपल्याला दिसून येते. त्यामुळे ताजमहलबद्दल शंका व्यक्त केली जाते. अनेक लोक आणि सोशल मीडिया पोस्टमध्ये दावा केला जातो की सरकारने किंवा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने ऐतिहासिक सत्य लपवण्यासाठी या खोल्या बंद ठेवल्या आहेत. तर ताजमहलबद्दल तथ्य काय आहे? पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि इतिहासकार सांगतात की या खोल्या खरं तर मुख्य मकबऱ्याच्या खालील प्लॅटफॉर्मला आधार देण्याच्या कमानीच्या लांब कॅरिडॉरचा भाग आहेत. कोणत्याही मोठ्या मुघलकालीन इमारतीच्या संरचनेला मजबूती देण्यासाठी असे बांधकाम केले जाते. त्या पर्यटकांसाठी बंद ठेवल्या जातात, कारण तिथे पर्यटकांना आकर्षित करण्यासारखे काही नाही आणि त्या सुरक्षिततेच्या दृष्टीने बंद ठेवणे आवश्यक आहे. अनेक माजी ए एस आय अधिकाऱ्यांनी आणि तज्ज्ञांनी आत जाऊन तपासणी केली आहे आणि त्यांनी स्पष्ट केले आहे की आतमध्ये कोणताही धार्मिक आकृतीबंध किंवा मूर्ती नाहीत. त्या केवळ रिकाम्या भिंती किंवा संरचनात्मक घटक आहेत. ताजमहलच्या या वादावरून न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. मे दोन हजार बावीसमध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाने ताजमहलच्या बावीस खोल्या उघडण्यासाठी दाखल केलेली याचिका फेटाळून लावली आहे. तसेच या प्रकरणाला न्याय करण्यायोग्य नसल्याचे सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ताजमहलच्या जागी खरंच शिवमंदिर होतं का? ते नक्कीच कमेंट करून सांगा. एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये ताजमहलला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले. ताजमहल हे जगभरातील पर्यटकांचे एक मुख्य आकर्षण आहे आणि तेथे दरवर्षी लाखो लोक ताजमहल बघण्यासाठी येतात. मित्रांनो, तुम्हाला ताजमहलबद्दल माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.